घरकुल घोटाळ्याची चौकशी आणि कारवाई न झाल्यामुळे नागे यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आमरण उपोषण. ग्रामसेवक डाखोरे यांना घरकुल घोटाळा भोवणार. बार्शी टाकळी तालुक्यातील तामसी निंभारा गट ग्रामपंचायत ग्रामसेवक यांनी घरकुल घोटाळा केला असल्याचा आरोप आहे. त्यांनी यासंबंधी यापूर्वी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, गटविकास अधिकारी बार्शी टाकळी यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्यात, परंतु या गंभीर प्रकरणाची चौकशी आणि कारवाई न झाल्यामुळे तामसी येथील सामाजिक कार्यकर्ते सुरेश पुंडलिक नागे यांनी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. त्यामुळे आता हे प्रकरण ग्रामसेवक डाखोरे यांना शेकणार असल्याची चर्चा सुरू आहे. प्राप्त माहितीनुसार बार्शी टाकळी तालुक्यातील तामसी निंबारा गट ग्रामपंचायतने घरकुल घोटाळा केला असल्याची प्रथम तक्रार अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी केली होती. तर त्यानंतर स्मरणपत्र म्हणून दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानंतर नागे यांनी माध्यमांकडे आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे तक्रारी केल्या. त्यानुसार ग्रामसेवक डाखोरे यांच्याबाबत सत्य तेच वृत्त प्रकाशित करण्यात आले. अनेक वेळा डाखोरे यांनी माध्यम प्रतिनिधींवर दबाव आणून सुद्धा प्रयत्न केला. येथील घरकुल घोटाळ्याची चौकशी आणि कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी अनेकदा केली, परंतु प्रशासनानं याची गंभीर दखल घेतली नाही आणि चौकशी तसेच कारवाई न केल्यामुळे तळागाळातील लोकांना लोकशाही मार्गाने आमरण उपोषणाचं शस्त्र उगारावं लागले. ही फार शर्मेची बाब आहे. गटविकास अधिकारी रमाकांत पवार यांनी यासंबंधी विस्तार अधिकारी दीपक इंगळे यांची चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक केली होती. परंतु ज्या दिवशी विस्तार अधिकाऱ्यांची नेमणूक झाली त्याच दिवशी तक्रारकर्त्याने सदर अधिकाऱ्यांऐवजी दुसऱ्यांना याची चौकशी द्यावी अशी मागणी देखील केली होती. चौकशी अधिकाऱ्यांनी यामध्ये ग्रामसेवक डाखोरे यांना वाचवण्याचा प्रयत्न केला असल्याचा संशय व्यक्त केला जातोय, अशी तालुक्यात चर्चा आहे. त्यामुळे सुरेश नागे या सामाजिक कार्यकर्त्याला पंधरा सप्टेंबरपासून आमरण उपोषणाचा इशारा दिलाय. त्यामुळे जिल्हा प्रशासन आणि संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी याकडे किती गंभीरतेने लक्ष देत आहे पाहायचं आहे. तत्पूर्वी उपोषणाला काही दिवस वेळ आहे. त्यामुळे संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या रिकाम्या वेळेत चौकशी आणि कारवाई करावी, अन्यथा मला उपोषणाला निश्चितच बसावे लागणार आहे, असं त्यांनी म्हटलंय. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.